नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुष्काळावर कायमस्वरूपी मात करण्यासाठी जागतिक बँकेच्या मदतीनं दुष्काळमुक्ती योजना राबवणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व आणि चारित्र्य घडवण्यासाठी आध्यात्मिक आणि पारंपरिक शिक्षणाचा मेळ असावा, राज्यपालांचं प्रतिपादन. देशभरात केंद्र सरकार एम्सच्या धर्तीवर आयुर्वेद संस्था सुरू करणार, केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नाईक. येत्या 3 वर्षात राज्यातले रस्ते आणि शासकीय इमारती सुसज्ज करण्यासाठी प्रयत्न करणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री. जागतिक मातृदिनानिमित्तानं दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीचे प्रेरणा पुरस्कार प्रदान, विविध क्षेत्रातल्या मुलींकडून आईचा सन्मान. माद्रिद खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत रोहन बोपन्ना आणि फ्लोरिन मार्जिया जोडी पराभूत. आणि पुणे, नाशिक, अहमदनगर, हिंगोली जिल्ह्यातल्या काही भागात गारांसह अवकाळी पाऊस. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या दुष्काळावर कायमस्वरूपी मात करण्यासाठी जागतिक बँकेच्या साहाय्यानं उपाययोजना करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. अमरावती जिल्ह्यातल्या शेंडगाव या संत गाडगेबाबांच्या जन्मगावी उभारण्यात आलेल्या गाडगेबाबांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्याप्रसंगी ते बोलत होते. मराठवाडा आणि अमरावती विभागातल्या 4000 गावांसाठी पिण्याच्या पाण्याचं नियोजन, ठिबक सिंचन, बाजारपेठांची उपलब्धता याचा एकात्मिक आराखडा तयार करण्यात आला आहे. तो मंजुरीसाठी कृषी मंत्रालयाकडे सादर केला असून त्याच्यामार्फत 4000 कोटी रुपयांचा प्रस्ताव जागतिक बँकेकडे सादर करण्यात आलाय, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या अडचणी, समाजातली गरिबी आणि इतर समस्यांचं निराकरण करण्याकरता संत गाडगेबाबांनी दिलेल्या शिकवणुकीच्या मार्गाने गेल्यास आपण निश्चितपणे गावांचा विकास करू शकतो, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व आणि चारित्र्य घडवण्यासाठी आध्यात्मिक आणि पारंपरिक शिक्षणाचा मेळ साधण्याची गरज असल्याचं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलंय. जैन तत्वज्ञान आणि विज्ञान या विषयावर आज मुंबईत आयोजित राष्ट्रीय परिसंवादाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. भगवान महावीरांच्या शिकवणुकीत जगात शांतता प्रस्थापित करण्याची अपार क्षमता असून ही शिकवणूकच ज्ञानाच्या प्रकाश मार्गावरील वाटचालीसाठी उपयुक्त ठरेल, असं राज्यपाल म्हणाले. भगवान महावीर आंतरराष्ट्रीय संशोधन केंद्र आणि राजस्थानातल्या जैन वैश्व भारती संस्थेतर्फे या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती के. के. तातेड यांच्यासह संस्थेचे मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी भगवती सूत्राच्या हिंदी भाषेतील 5व्या खंडाचं प्रकाशनही करण्यात आलं.
केरळातल्या UDF आणि LDF या दोन पक्षांनी तडजोड आणि कंत्राटांच्या राजकारणाद्वारे 5 वर्ष सत्ता राबवून राज्यातल्या सुशिक्षित मतदारांचा अपमान केला असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. कासारगोड इथल्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. एकमेकांना वाचवण्याकरता केरळमध्ये एकमेकांशी जुळवून घेणं, तडजोड करणं, एकमेकांचा भ्रष्टाचार दडवणं असं राजकारणाचं नवं मॉडेल इथं तयार झालंय अशी टीका त्यांनी केली. केरळमध्ये 11 एप्रिलला दुसऱ्या टप्प्यात 16 जागांसाठी मतदान होणार आहे. त्यासाठीच्या प्रचारानं वेग धरलाय. दुपारी पंतप्रधानांनी अल्लापुझा, कन्याकुमारी तसंच तिरुवनंतपुरम इथं प्रचारसभांना संबोधित केलं. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि भाजपाध्यक्ष अमित शहा यांची 12 आणि 13 मे रोजी करेक्काल आणि पुद्दुचेरी इथं प्रचारसभा होणार आहे. केंद्र सरकार एम्सच्या धर्तीवर आयुर्वेद संस्था सुरू करणार असल्याचं केंद्रीय आयुष राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी सांगितलं. नाईक यांच्या हस्ते आज मुंबईत ज्येष्ठ वैद्य देवेंद्र त्रिगुणा यांना सांडू आयुर्वेद गौरव आणि वैद्य मीरा औरंगाबादकर, वैद्य प्रवीण जोशी आणि वैद्य विवेक चांदूरकर यांना आयुर्वेद भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रस्तावित आयुर्वेद संस्था ही आयुर्वेद उपचार करून उपलब्ध करून देणारी आघाडीची संस्था असेल. आंतरराष्ट्रीय योग दिनाप्रमाणेच आंतरराष्ट्रीय आयुर्वेद दिन साजरा करण्याची योजना असल्याचंही नाईक याप्रसंगी म्हणाले. तळागाळापर्यंत आयुर्वेद पोहोचावा यासाठी जिल्हा रुग्णालयात आयुष डॉक्टरांची नियुक्ती करण्याचा विचार असल्याचंही त्यांनी सांगितलं. सांडू या आयुर्वेद कंपनीच्या स्थापना दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमात विविध चर्चासत्रांचं आयोजनही करण्यात आलं होतं. राज्यात पाणी वाटपासाठी जलप्राधिकरण नियुक्त केले असले तरी राजकीय हस्तक्षेपाशिवाय ते काहीच करत नसल्याची खंत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली. ते आज औसा इथं काँग्रेस पक्षातर्फे आयोजित दुष्काळ परिषदेनिमित्त लातूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्य शासनानं पाणी वाटप प्राधिकरणं सक्षम करून प्रत्येकाला पाण्याचा हक्क मिळेल याकडे लक्ष द्यायला हवं असंही ते म्हणाले. यावेळी बोलताना त्यांनी राज्य शासन दुष्काळाबाबत गंभीर नसल्याचा आरोप करत दुष्काळग्रस्तांना तातडीची मदत आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवर नियंत्रण मिळवण्याकरता कर्जमाफी हाच पर्याय असल्याचं मत व्यक्त केलं. राज्यातले रस्ते आणि शासकीय इमारती ही विकासाची केंद्र आहेत. विकासाच्या प्रक्रियेला चालना द्यायची असेल तर प्रथम हे रस्ते आणि शासकीय इमारती सुसज्ज असायला हव्यात. त्यासाठी येत्या 3 वर्षात रस्ते आणि शासकीय इमारतींच्या विकासाकरता 50,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येत आहे असं सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज पुण्यात सांगितलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुणे प्रादेशिक विभागामार्फत ई-बिल प्रणाली, शासकीय इमारतींची दुरुस्ती देखभाल आणि रस्त्यांवरच्या खड्ड्यांची तक्रार नोंदवण्याकरता पॉट होल ट्रॅकर या 2 मोबाईल ॲप्लिकेशन्सचं आज पाटील यांच्या हस्ते अनावरण झालं तेव्हा ते बोलत होते. कंत्राटदारांची बिलं अदा करण्याकरता विकसित केलेल्या ई-बिल प्रणालीचा राज्यव्यापी वापर केला जावा अशा सूचना त्यांनी दिल्या. 2 मोबाईल ॲप्लिकेशन सध्या केवळ पुणे प्रादेशिक विभागापुरती मर्यादित असून त्यांचा राज्यव्यापी वापर करता येईल का याबाबत विचार करण्याची सूचनाही पाटील यांनी केली. भारताचा विकास हे सरकारचं ध्येय आहे, त्यासाठी प्राधान्यानं खेड्यांचा विकास करायला हवा आणि म्हणूनच मोदी सरकारकडून अनेक क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या योजना सुरू आहेत. जाणून घेऊया अशाच डिजिटल इंडिया या योजनेचा हा विशेष वृत्तांत.
भारतातल्या लाखो गावात राहणाऱ्या लोकांना महत्त्वपूर्ण माहिती पोहोचवून सक्षम करण्यासाठी तसंच तरुण वर्ग, महिला आणि शेतकऱ्यांच्या आयुष्याला दिशा देण्यासाठी केंद्र सरकारकडून डिजिटल इंडिया या महत्त्वाकांक्षी योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. ऑप्टिकल फायबरच्या साहाय्यानं देशाला एकत्रित ठेवण्याच्या दिशेनं गेल्या 2 वर्षात वेगानं काम सुरू आहे. मे 2014मध्ये ऑप्टिकल फायबरचं जाळं फक्त 327 किलोमीटरपर्यंत मर्यादित होतं. मात्र गेल्या 2 वर्षात 1,35,000 किलोमीटरपर्यंत ते पसरलं आहे. ऑप्टिकल फायबरच्या माध्यमातून सगळ्या ग्रामपंचायतींमध्ये इंटरनेट पोहोचवणं, गावांमध्ये टपाल कार्यालयाच्या माध्यमातून पैसे पाठवणं, सरकारी सेवा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कॉमन सर्व्हिस सेंटरची स्थापना करणं, तसंच गावांमध्ये BPO सेवेची सुरुवात करून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं हे सर्व सरकारचं उद्दिष्ट आहे. हीच कल्पना सत्यात उतरवण्यासाठी खूप प्रयत्न केले गेले. मे 2014मध्ये 230 टपाल कार्यालयांमध्ये कोअर बँकिंगची सोय करण्यात आली होती. गेल्या 2 वर्षात ती 21,000 शाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसंच कॉमन सर्व्हिस सेंटरची संख्याही 87,000वरून 1,57,000 इतकी वाढवण्यात आली आहे. 100 कोटी मोबाईल, 100 कोटी आधार कार्ड आणि इंटरनेटचा वापर करणारे 40 कोटी ग्राहक हे डिजिटल इंडियाचा कणा आहेत. येत्या 3 वर्षात स्मार्टफोनची संख्या 22 कोटींवरून 50 कोटी होण्याचा अंदाज आहे. मोबाईल सेवेच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य आणि बँकिंग सुविधा पोहोचवणं हे सरकारचं उद्दिष्ट असून यासाठी पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. गेल्या 2 वर्षात दूरसंवाद यंत्रणेत 1,21,000 कोटींची गुंतवणूक झाली. संबंधित कंपन्यांकडून देशभरात 65,000 नवीन टॉवर्स उभारण्यात आले आहेत. टपाल कार्यालयाच्या पार्सल सेवेला ई कॉमर्सची जोड देणं हे डिजिटल इंडियाच्या क्षेत्रात होणाऱ्या बदलाचं एक उत्तम उदाहरण आहे. या बदलामुळे 2015-16 या वर्षात पार्सल व्यवसायात 120% वाढ झाली आहे. या योजनेमुळे येत्या 5 वर्षात 50 लाखांपासून 1 कोटीपर्यंत रोजगार निर्माण होतील. समर्थ भारत साकारण्याच्या स्वप्नपूर्तीच्या दिशेनं भारत आणखी एक पाऊल पुढे असेल.
भारत हा कृषीप्रधान देश, पण अनेक राज्यांना शेतीच्या विविध प्रश्नांना तोंड द्यावं लागतं आहे. शेतकऱ्यांना या समस्येतून सोडवण्याकरता सध्या चालू असलेल्या शून्य खर्चाच्या नैसर्गिक शेती तंत्राची आज चर्चा होते आहे. शेतीच्या समस्या सोडवण्याच्या या प्रयत्नांचा आज सन्मान सुद्धा होतो आहे.
शेती हा आजही भारतातील बहुसंख्य नागरिकांचा मुख्य व्यवसाय. मात्र तरी देखील देशातील कृषी उत्पादन क्षेत्राचं आजचं वास्तव पाहिलं तर शेती म्हणजे खात्रीचा नफा असं मात्र म्हणता येत नाही. बदलतं हवामान आणि पर्जन्याचं प्रमाण यासोबतच रासायनिक घटकांवर आधारलेली अनैसर्गिक पीक पद्धती ही यामागची महत्त्वाची कारणं मानली जातात. जमिनीच्या उत्पादन क्षमतेत घट झाल्याने मिळणारं अनियमित उत्पन्न, या साऱ्यामुळे बिघडणारं शेती उत्पादन प्रक्रियेच्या खर्चाचं अंदाजपत्रक, यामुळेच बळीराजाला तोटा आणि कर्जबाजारीपणासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. त्याचवेळी दुसरीकडे नागरिकांना रसायनयुक्त अन्न सेवन करावं लागतंय. मात्र नैसर्गिक पद्धतीनं शेती केल्यास हे वास्तव बदललं जाऊ शकतं, हे सिद्ध केलंय सुभाष पाळेकर या ज्येष्ठ कृषी तज्ज्ञानं. त्यांच्या या कार्यासाठीच त्यांना यंदाचा पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. अधिकच्या उत्पन्नासाठी रासायनिक घटकांच्या वापराचा अट्टाहास सोडून केवळ गाईचं शेण, गोमूत्र, बेसन, गूळ अशा नैसर्गिक घटकांच्या माध्यमातून शून्य खर्चाची शेती करता येऊ शकते आणि त्याचवेळी अधिक उत्पादनही घेता येतं. या प्रक्रियेतून गुणवत्तापूर्ण आणि विषमुक्त शेत उत्पन्न घेतलं जाऊ शकतं. कमी पाण्यातही शेती करणं शक्य आहे, हे त्यांनी स्वतः संशोधनातून दाखवून दिलं आहे. त्यांच्या या प्रयत्नाचं अनुकरण म्हणजे शाश्वत शेतीच्या दिशेनं टाकलेलं पाऊल असं म्हटल्यास ते वावगं ठरू नये. त्यासाठीच शेतीतली ही प्रयोगशीलता महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा दूरदर्शनचा हा प्रयत्न.
शून्य खर्चाच्या नैसर्गिक शेतीचं तंत्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणारे, त्याद्वारा शेतीचं उत्पादन वाढवण्याकरता प्रयत्न करणारे, तसंच विषमुक्त अन्न लोकांपर्यंत पोहोचवण्याचं व्रत घेतलेले पद्मश्री कृषी संशोधक सुभाष पाळेकर आज याच विषयावर चर्चा करण्याकरता आपल्या स्टुडिओत आलेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत आणि सर्वप्रथम आपलं पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद.
तुम्ही हे ZBNF zero budget natural farming अर्थात शून्य खर्चाची नैसर्गिक शेती हे तंत्र शेतीमध्ये आणावं ही जी कल्पना सुचली तुम्हाला, त्याचं बीज कशात आहे?
त्याचं कारण असं की मी कृषी विद्यापीठात शिकत असताना माझे प्रोफेसर मला सांगत होते की जमिनीमध्ये काही नाही, वरून खतं टाकायलाच पाहिजे. आणि त्याच वेळेला माझं सातपुडा पर्वतामध्ये आदिवासीमध्ये एक प्रोजेक्ट चालू होता, तिथल्या पर्यावरण व्यवस्थेचा त्यांच्या जीवनपद्धतीचा काय परिणाम होतो. आणि त्यावेळेस मी बघत होतो की अगणित फळं झाड जंगलातलं काही कोणाकडून घेत नाही आणि खूप प्रचंड फळ देतं, म्हणजे स्वतःची त्यांची एक व्यवस्था आहे. आणि मग मला संभ्रम निर्माण झाला की या कृषी विद्यापीठाच्या तंत्रामध्ये आणि त्याच्यामध्ये काही दोष असला पाहिजे, आपण ते शोधून काढायला पाहिजे. आणि त्या दरम्यान शेतकऱ्यांच्या आत्महत्या खूप वाढायला लागल्या आणि आपला विदर्भ त्यामध्ये पुढाकार होता आणि त्याच्याविषयी खूप चांगल्या तऱ्हेनं बोलल्या जात नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याच वेळेला जागतिक तापमानवाढ आणि हवामानात होणारे बदल याविषयी खूप चर्चा चालू आहे आणि त्याचे जे भयानक विघातक परिणाम मानवी जीवनावर, पिकावर आणि पर्यावरण होते आहे आणि त्याचंसुद्धा तो एक केंद्रबिंदू होता माझ्या त्या याच्यामध्ये. आणि विषमुक्त अन्न शेतकऱ्यांना, लोकांना पाहिजे आहे, कारण विषारी अन्न खाऊन लोक मधुमेह किंवा कॅन्सर किंवा हार्ट अटॅक या बिमारीनं प्रचंड प्रमाणात म्हणजे मरतायत आणि हब झालेला आहे भारत त्या दृष्टिकोनातून. आणि मला असं वाटलं की याचं जर सोल्युशन कोणी देत नाही, याचं जर आपल्याला निराकरण करायचं आहे तर याचा पर्याय आपण दिला पाहिजे आणि मग तो आपल्याला शोधता येईल का या अंगानं मी माझा विचार चालू केला. आणि त्या दृष्टिकोनातून 1988 पासून 2000पर्यंत मी संशोधन केलं आणि 2000 नंतर जे माझ्या हाती आलं त्याला मी नाव दिलं झिरो बजेट नैसर्गिक शेती आणि आज ते संपूर्ण भारतामध्ये आणि जगभर आपण राबवतो.
आपल्याकडे सेंद्रिय शेती हा शब्द प्रयोग आम्ही ऐकलेला आहे, पण झिरो बजेट शेती हे काय वेगळं आहे, पूर्णतः वेगळं आहे की त्यातच ते मिक्स आहे?
नाही, झिरो बजेट शेतीपेक्षा सेंद्रिय शेती खूप वेगळी आहे. ज्या शोषणकारी महाव्यवस्थेनं भारतामध्ये रासायनिक शेती आपल्या देशात पाठवली, त्या शोषणकारी व्यवस्थेनं सेंद्रिय शेतीसुद्धा पाठवली आहे. आणि मी सांगायला मला अडचण येणार नाही की सेंद्रिय शेती स्वदेशी नसून विदेशी तंत्र आहे आणि षडयंत्र आहे. कारण सेंद्रिय शेतीमधून मोठ्या प्रमाणात रासायनिक शेतीप्रमाणेच ग्रीन हाऊस गॅसेसचं उत्सर्जन होतं आणि ग्लोबल वॉर्मिंग वाढते, जागतिक तापमान वाढते, हे सिद्ध झालेलं आहे आणि हवामानात होणारे बदल त्याला कारण आहे. सेंद्रिय शेतीच्या निविष्ठा म्हणजे खतं, औषधं हे रासायनिक शेतीच्या निविष्ठापेक्षा चौपट महाग आहे. बाजारामध्ये लूट चालू आहे आणि म्हणून शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढतो. आणि सगळ्या जगभर तुम्ही बघावं, एक उदाहरण नाही आहे की सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन वाढ मिळते, उलट सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन घटतं आणि म्हणून शेतकरी सेंद्रिय शेती करायला तयार नाही आहे, जबरदस्तीने त्याच्यावर लादता येतं. आणि म्हणून सेंद्रिय शेती हे रासायनिक शेतीपेक्षा अतिशय भिन्न आहे. आणि म्हणून सेंद्रिय शेतीचा मला असं वाटतं पाठपुरावा केल्यापेक्षा झिरो बजेट नैसर्गिक शेतीचा विचार करावा.
ही झिरो बजेट शेती तंत्र नेमकं कसं काम करतं?
झिरो बजेट नैसर्गिक शेती तंत्र म्हणजे काय की आपण जर जंगलामध्ये गेलं तर आपल्याला दिसतं की प्रचंड झाड आहे आणि फळांनी लदबदलेलं आहे. त्याचं पान तोडल्यावर त्याच्यामध्ये कोणत्याही अन्नद्रव्याची कमतरता दिसत नाही. याचा अर्थ जमीन अन्नपूर्ण आहे, कारण जर जमिनीत काही नसतं तर अन्न कमतरता आली असती. पण एक आहे की जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य असतात पिकांच्या मुळ्यांना पाहिजे त्या स्थितीत नसतात. उदाहरणार्थ समजून घेण्यासाठी म्हणतोय की जीवाणूंना जमिनीतल्या मुळ्यांना पाहिजे शिजवलेलं अन्न आणि जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य असतं ते दाण्याच्या रूपात असतं, भाकरीच्या रूपात नसतं. हे शिजवण्याचं काम अनंत कोटी जीवाणू करतात. आणि माझ्या संशोधनातून दिसून आलं की देशी गायचं शेण हे सर्वोत्कृष्ट विरजण आहे त्या अनंत कोटी जीवाणूचं. 1 ग्राम देशी गायच्या शेणामध्ये मला 300 कोटी जीवाणू आढळलेत.
आणि एका एकरासाठी 10 किलो शेण पुरेसं आहे एका गाईचं. एका महिन्यातून एकदा एक गाय 11 किलो शेण देते, म्हणजे एका गाईचं एका दिवसात शेण एका एकराला, 30 एकराचं शेण 30 दिवसात शेण 30 एकराला. म्हणजे माझ्या पद्धतीनं जर एक देशी गाय असेल तर तुम्ही 30 एकरची शेती करू शकता, सिंचित असो की कोरडवाहू, आणि उत्पादन वाढ मिळते, घटत नाही, कोणत्याही तऱ्हेचं खत टाकण्याची आवश्यकता नाही, म्हणजे गांडूळ खत नाही, कंपोस्ट खत नाही, शेणखतसुद्धा नाही, रासायनिक खत नाही, सूक्ष्मद्रव्य नाही, उत्पादन घटत नाही, उत्पादन वाढते, पहिल्या वर्षी उत्पादन जास्त मिळतं. आणि माझ्या पद्धतीने विशेष म्हणजे 90% पाण्याची बचत होते, 90% विजेची बचत होते, 10% पाणी पाहिजे, कारण जास्तीत जास्त पाणी आम्ही हवेतून उचलतो, जमिनीतून कमी उचलतो. दुष्काळसुद्धा टिकून राहण्याची क्षमता आमच्या याच्यामध्ये आहे. आणि हे विषमुक्त अन्न आहे, पोषणमूल्याने समृद्ध आहे आणि विषमुक्त आहे आणि औषधी आहे, म्हणून आमच्या मालाला बाजारामध्ये दुप्पट तिप्पट किंमत मिळते.
ही सगळी तुमची माहिती उत्सुकता वाढवणारी आहे.
जी
एक गाय आहे एखाद्या शेतकऱ्याकडे, आमचे लाखो शेतकरी ही मुलाखत पाहतायत.
हो हो
एक गाय आहे आणि आता उद्यापासून काम सुरू करायचंय, नेमकं हे घडतं कसं काय?
हो. कारण त्या देशी गायच्या शेणापासून 200 लिटर पाण्यामध्ये जर 10 किलो शेण घेतलं, 5 ते 10 लिटर गोमूत्र घेतलं, 1 किलो गूळ आणि 1 किलो बेसन घेतलं आणि बांधावरची थोडीशी एक मोठी माती टाकली, 48 तास ते विरजन सडू दिलं, म्हणजे आंबवू दिलं आणि दररोज 2 वेळा फिरवलं, 48 तासानंतर ते तयार होतं. आणि एका एकराला सिंचनाच्या पाण्यातून देतात, एका जमिनीच्या पृष्ठभागात 2 झाडाच्या मध्ये टाकता येतं एक एक कप. चमत्कार दिसतो. जेव्हा जीवामृत जमिनीमध्ये जातं, हे अनंत कोटी जीवाणू जमिनीत जातात आणि काम करायला लागतात, न शिजलेलं अन्न शिजवतात, मुळीपर्यंत पोहोचून देतात. आणि दुसरी गोष्ट, गांढोळांना कामाला लावतात. गांडूळं प्रचंड वेगानं येतात, आपल्या विष्ठेच्या माध्यमातून जमिनीला समृद्ध बनवतात, कारण अनंत कोटी त्यात अन्नद्रव्य आहे आणि ते सतत वर खाली करून जमिनीला अनंत कोटी छिद्र पाडतात, पावसाचं संपूर्ण पाणी जमिनीत जिरवतात. झिरो बजेट नर्सरी शेतीमध्ये 1 ग्रॅम एकही थेंब पावसाचा वाहून जात नाही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते अपलोड केलेले आहे की दुष्काळात मराठवाड्यामध्ये शेजारची पिकं वाढलेली आहे, शेजारच्या फळबागा वाढलेल्या आहे रासायनिकच्या, आणि झिरो बजेटच्या बागा उभ्या हिरव्या गार आहे, पिकं हिरवीगार आहे. हा चमत्कार केवळ या झिरो बजेट नर्सरीच्या तंत्राने केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की उत्पादन खर्च शून्य आहे, उत्पादन वाढ मिळते, दुप्पट किंमत मिळते, आत्महत्येचा प्रश्नच नाही.
एक मुद्दा कसा होतोय की सेंद्रिय शेती उत्पादन कमी देते म्हणून तिकडे फार लोक वळत नाहीत. ही झिरो बजेट शेती रासायनिक पेक्षा जास्त उत्पादन देते.
हो, रासायनिक शेतीमध्ये संकरित बियाणं देशी जास्त उत्पादन मिळते देते, हे मी मान्य करतो. पण माझ्या तंत्रामध्ये झिरो शेतीमध्ये देशी बियाणं रासायनिकपेक्षा संकरितपेक्षा जास्त उत्पादन देते, आम्ही सिद्ध केलेलं आहे. उदाहरणार्थ जसं बासमती भात आहे, तुम्ही कितीही रासायनिक खत टाका, एका एकराला 12 क्विंटलचं उत्पादन मिळत नाही. तोच झिरो बजेट शेतीमध्ये आमचे शेतकरी 15 ते 24 क्विंटल उत्पादन घेतात एका एकराला. हा जो बन्सी गहू आहे देशी, कितीही रासायनिक खत टाका, एकराला 6 क्विंटल उत्पादन देत नाही. माझ्या पद्धतीमध्ये ती 12 ते 18 क्विंटलपर्यंत गेलेला आहे. म्हणजे खाद्य समस्या सोडवायची असेल तर याशिवाय दुसरा उपाय नाही असं मला वाटतं. आणि कृषी विद्यापीठात ते तंत्र नाही हे सर्व विदित आहे.
तुम्हाला जो पद्मश्री पुरस्कार मिळाला ते ह्या कामाबद्दलच मिळाला आहे.
जी
देशाने तुमच्या तंत्रज्ञानावर विश्वास दाखवलेला आहे.
या
ह्या देशभर तुम्ही फिरताना ह्या राज्यांमध्ये काय अनुभव येतोय तुम्हाला?
अनुभव खूप चांगला येतो, कारण हे अनपेक्षित आहे. म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये हे पहिली घटना आहे की जो शेतकरी वंचित, अडाणी आणि बहिष्कृत समजला जातो, याला काय कळतं, अडाण्यांना शेती करावी असं वाटत होतं. आजपर्यंत सिनेमा नट्यांना आणि खेळाडूंना आणि बाकीच्यांना पुरस्कार मिळाले, शेतकऱ्याला मिळाला नव्हता. ही पहिली वेळ आहे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली की शेतकऱ्याचा सन्मान केलेला आहे. हा माझा सन्मान नसून 80 कोटी शेतकऱ्यांचा सन्मान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान आहे की ज्यांनी माझ्या कामांचं मूल्यांकन केलं. मी कोण्याही पक्षात सभासद नाही, मी कोण्या संघटनेत सभासद नाही, राजकारणाशी माझा उठबस नाही. उलट नरेंद्र मोदी साहेबांच्या काही घोषणावर आम्ही टीका केलेली आहे, त्यांना माहीत आहे, तरी त्यांनी ते पुरस्कार दिला. मला वाटतं नरेंद्र मोदीमध्ये अशी काही एक विशिष्ट मूल्यांकन करण्याची क्षमता आहे, अभिजात त्यांची ती विचारप्रणाली आहे आणि म्हणून ते मूल्यांकन करून मला सन्मान केला आणि हे प्रथम घडलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सन्मानानं आम्ही सन्मानासाठी काम करत नाही, पण सन्मानानं हा विचार पुढे जातो, लोकांपर्यंत पोहोचतो, प्रसारमाध्यमाच्या त्याचा विचार होतो, कामासाठी ऊर्जा मिळते आणि लोक अनुकरण करायला लागतात.
कामासाठी ऊर्जा देतात हे सन्मान.
आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सरकारचे नक्कीच अभिनंदन करेन.
हे ज्या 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 राज्यांमध्ये तुम्ही काम करता आहात आता, त्या राज्यांचे काही अनुभव सांगता येतील?
हो, अतिशय महत्त्वाचे अनुभव म्हणजे हिमाचल प्रदेशामध्ये तिथल्या राज्यपाल महोदय जे कुलाधिपती असतात कृषी विद्यापीठाचे, त्यांनी पालमपूर कृषी विद्यापीठात आणि सोलन कृषी माझं शिबिर घेतलं. राज्यपाल सगळा प्रोटोकॉल बाजूला करून 4 दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसले, कुलगुरू बसले, कृषी विद्या शास्त्रज्ञ बसले, HODs बसले, स्कॉलर विद्यार्थी बसले आणि 700 शेतकरी बसले. ही प्रथम घटना आहे की राज्यपाल आणि कृषी विद्यापीठाचे सगळे शास्त्रज्ञ तिथं बसतात, ऐकतात. आणि कृषी विद्यापीठ कुलगुरूंनी शेवटला सांगितलं की आम्ही फार मोठ्या चुका केल्यात की रासायनिक शेती आम्ही लोकांना सांगितली, याच्यापुढे आमचे विद्यापीठ हिमाचल प्रदेशात फक्त झिरो शेती होईल आणि ती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू. आंध्र प्रदेशामध्ये चंद्रबाबू नायडू जे मुख्यमंत्री आहे त्यांनी मला फोन केला की मला पूर्ण राज्यामध्ये झिरो शेती करायची, मला एक मोठं शिबिर द्या. त्यांनी 8000 लोकांचं शिबिर भरवलं काकीनाड्याला, मोठं प्रचंड 8 दिवसाचं प्रचंड खर्च केला. आणि जेव्हा डावोसहून परत आले त्यांना कळले की मला पुरस्कार मिळालेला आहे. अर्ध मंत्रिमंडळ घेऊन काकीनाडा 600 किलोमीटर आले हैदराबादहून, माझा मोठा सन्मान केला आणि सांगितलं की राज्य तुमच्या झोळीत टाकतोय, हे दत्तक घ्या आणि मी लाखो कोटी रुपये खर्च करायला आहे.
वा,
मी म्हटलं आम्हाला एक पैसा, मी मानधन घेत नाही, आम्हाला एक पैसाही नको, झिरो बजेट, आणि म्हणून काही पैसा नको, फक्त आम्ही माझं आहे तसं तंत्रज्ञान राबवा.
त्याचं नावच आहे झिरो बजेट.
आणि आज पूर्ण आंध्र प्रदेशामध्ये त्यांनी संकल्प केलेला आहे, एक एक इंच भूमी फक्त झिरो बजेट शेतीमध्ये आणायचं आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं, मला रासायनिक नको, सेंद्रिय नको, माझे शेतकरी मला फक्त सुभाष पालेकर कृषी मानतायत आणि आम्ही ते कामाला लागलेलो आहोत. तसंच तेलंगणाचे कृषी मंत्री हे आपल्या महाराष्ट्रात येतात, उन्हातान्हात 250 शेतकरी येऊन माझे मॉडेल बघतात, तिथल्या हैदराबाद शिबिरामध्ये दिवसभर बसतात आणि जाहीर करतात की शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखायच्या असेल तर सुभाष पालेकर कृषीशिवाय हे होऊ शकत नाही.
जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, यातून तयार होणारा माल जो आहे तो शहरातल्या ग्राहकांशिवाय त्याला विक्रीचा पर्याय नाही.
जी बिलकुल
शेतकऱ्याला दोन पैसे मिळवून देणारा हा शहरातला ग्राहक आहे. त्याने जर हे स्वीकारलं नाही तर हे यशस्वी होणार नाही.
जी.
त्या शहरातल्या ग्राहकाला तुम्ही काय सांगाल?
त्यांना मी एकच सांगतो की ते जे खातात ते विष खातात. जेव्हा शेतकरी रासायनिक खतं टाकतात त्याचे अवशेष अन्नामध्ये येतात. जेव्हा शेतकरी कीटकनाशकांच्या फवारण्या करतात 7 सेकंदाच्या आत ते पिकामध्ये येतं आणि अन्नावाटे आपल्या शरीरात येतं. सेंद्रिय शेतीमध्ये कॅडमियम, आर्सेनिक, मर्क्युरीसारखे अत्यंत खतरनाक जड पदार्थ विषारी आपल्या शरीरात जातात अन्नावाटे आणि हे विषारी खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती घटते आणि हार्ट अटॅक, डायबिटीस आणि कॅन्सरसारखे महाखतरनाक बिमाऱ्या ज्या प्रचंड प्रमाणात वाढत आहे आणि मग प्रत्येकाच्या मनात दहशत आहे की उद्या मी कॅन्सरनं मरणार नाही का, मी डायबिटीसनं मरणार नाही का, आणि हे दहशत घालवण्याचं आम्ही काम करतो. आम्ही त्यांना विषमुक्त अन्न देतो, त्यांना सांगतो की मरण्याची अजिबात आवश्यकता नाही, विषमुक्त खा, जगा, जगण्याचा अधिकार देतो. हे ग्राहकापर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे आणि त्यासाठी आम्ही ग्राहक आणि शेतकरी यांचा समन्वय घडवत आहोत. शेतकऱ्यांचे गट तयार करत आहोत, ग्राहकांचे गट तयार करत आहोत आणि दोघांना एकत्र आणत आहोत. आमचा शेतकरी हा विषमुक्त माल निर्माण करेल, ग्राहकाच्या डोर डिलिव्हरी त्यांच्या घरातपर्यंत पोहोचवेल, त्या बदल्यात त्या शेतकऱ्यांनी ठरवलेल्या मूल्यावर तो त्याची किंमत मोजेल आणि आम्ही ग्राहकांना त्यांच्या टेरेसवर झिरो शेतीमधून भाजीपाला आणि फळं कशी उत्पादन करावे याचं तंत्र शिकवतो आणि त्याला जीवामृत, घनजीवामृत आमचा शेतकरी विकत देईल. अशा तऱ्हेनं एक फार मोठी चळवळ आम्ही उभी केलेली आहे ग्राहक आणि शेतकऱ्यांची, ग्राहकांनी देशाच्यासाठी.
देशाच्या
आणि मला असं वाटतं प्रसारमाध्यमात नक्कीच याच्यामध्ये अहम भूमिका आहे आणि सह्याद्रीचं फार फार अभिवादन आणि अभिनंदन की त्यांनी प्रथमच हा विषय लाखो ग्राहकापर्यंत आणि शेतकऱ्यापर्यंत पोहोचवला.
आम्ही ती भूमिका आज निभावली आहे.
मी आपले खूप खूप आभार मानतो.
पाळेकरजी, हा देशाच्या अन्न सुरक्षेशी संबंधित असलेला विषय आणि शेतकऱ्याच्या जगण्यामरण्याशी संबंधित असलेला विषय तुम्ही घेऊन काम करतात, त्याला लाखो हातांचं बळ मिळो अशा शुभेच्छा देतो आणि आपण थांबूया.
जी जी फार फार धन्यवाद आपले, फार फार धन्यवाद आपले सुद्धा.
वळूया इतर बातम्यांकडे. जागतिक मातृदिनाचं औचित्य साधत आज मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आई आणि मुलगी यांचा प्रेरणा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. मुलगी आणि आई यांचं जन्मजन्मांतरीचं तरल नातं असतं या सूत्रानुसार या प्रेरणा पुरस्कार सोहळ्यात मुलगी आईचा गौरव करत असते. जीवनात आईचं महत्त्व काय आहे हे या कार्यक्रमाद्वारे शिकायला मिळतं असं दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना सांगितलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं.
यानंतर रंगत गेलेल्या सोहळ्यात अभिनेत्री उर्मिला कानेटकर आणि तिची आई ॲडव्होकेट निलिमा कानेटकर यांना सन्मानित करण्यात आलं.
सौख्याचा वर्षाव करणाऱ्या उर्मिलाच्या हाती हा पुरस्कार देण्याची विनंती मी महेशजींना आणि डॉक्टर नंदिता यांना करते.
गायिका राधा मंगेशकर आणि तिची आई भारती मंगेशकर यांना प्रेरणा पुरस्कार प्रदान करण्यात आला. भारती मंगेशकर भारताबाहेर असल्यानं त्या आजच्या सोहळ्याला उपस्थित नव्हत्या. लेखिका मनाली कुलकर्णी आणि तिची आई स्मिता कुलकर्णी, अभिनेत्री सखी गोखले आणि शुभांगी गोखले, कथ्थक नृत्यांगना आदिती नाडगौडा आणि तिची आई रेखा नाडगौडा यांनाही सन्मानित करण्यात आलं. पोलीस इन्स्पेक्टर कल्पना जगताप गाडेकर आणि तिची आई रोहिणी जगताप तसंच मेजर डॉक्टर आश्लेषा तावडे केळकर आणि तिची आई आदिती तावडे या पुरस्काराच्या मानकरी ठरल्या आहेत. या पुरस्कार सोहळ्याला किरण शांताराम, नीला सत्यनारायण, महेश कोठारे, जगन्नाथ हेगडे, स्वाती पांडे, कांचन अधिकारी, डॉक्टर उल्हास वाघ, मिताली डिसुजा, सुहास आणि दीपा अवचट तसंच मुंबई दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर आदी उपस्थित होते. यावेळी राधा मंगेशकर यांनी गायलेल्या गीतासह अनेक मनोरंजनाचे कार्यक्रमही झाले. आणि आता बातमी टेनिसची. माद्रिद खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत आज भारताच्या रोहन बोपन्ना आणि फ्लोरिन मर्जिया या जोडीला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. तिसऱ्या मानांकित जीन ज्युलियन रॉजेर आणि होरिया तेकाऊ या जोडीनं बोपन्ना मर्जिया जोडीचा 4-6, 6-7 असा पराभव केला. भारताची सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या जोडीला देखील महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात काल हार पत्करावी लागली होती. पुरुष एकेरीत अग्रमानांकित नोवाक जोकोविच आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या अँडी मरे यांच्यात विजेतेपदासाठी आता झुंज होईल. हवामान वृत्त. पुणे, नाशिक, अहमदनगर आणि हिंगोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी आज संध्याकाळी मुसळधार पाऊस तसंच गारपीट झाली. नागपुरातही पावसाच्या हलक्या सरी पडल्या. येत्या 36 तासात विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33, किमान 26 अंश सेल्सिअस, नागपूर 41 आणि 24, पुणे 39 आणि 23, औरंगाबाद 39 आणि 25, नाशिक 39 आणि 21, कोल्हापूर 37 आणि 22, रत्नागिरी 34 आणि 25, सोलापूर 41 आणि 27 आणि अमरावती कमाल 38, किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. दुष्काळावर कायमस्वरूपी मात करण्यासाठी जागतिक बँकेच्या मदतीनं दुष्काळमुक्ती योजना राबवणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन.
विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व आणि चारित्र्य घडवण्यासाठी आध्यात्मिक आणि पारंपरिक शिक्षणाचा मेळ असावा, राज्यपालांचं प्रतिपादन. देशभरात केंद्र सरकार एम्सच्या धर्तीवर आयुर्वेद संस्था सुरू करणार, केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांचं प्रतिपादन. येत्या 3 वर्षात राज्यातले रस्ते आणि शासकीय इमारती सुसज्ज करण्यासाठी प्रयत्न करणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री. जागतिक मातृदिनानिमित्तानं दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीचे प्रेरणा पुरस्कार प्रदान, विविध क्षेत्रातल्या मुलींकडून आईचा सन्मान. माद्रिद खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत रोहन बोपण्णा आणि फ्लोरिन मर्जिया जोडी पराभूत. आणि पुणे, नाशिक, अहमदनगर, हिंगोली जिल्ह्यातल्या काही भागात गारांसह अवकाळी पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.